नमस्कार मित्रांनो, आज बैलगाडी क्षेत्रासाठी अत्यंत काळा दिवस आहे असेच म्हणायला लागेल. कारण मित्रांनो, ज्या बैलाला गरिबांचा बैल म्हणून ओळखलं जात होतं असा शेटफळ गावची मुलुख मैदानी तोप आज काळाच्या पडद्याआड गेलेली आहे. मित्रांनो, हाच तो शेटफळकरांचा वकील ज्याने आपले व आपल्या गावचे नाव खूप कमी वेळेमध्ये खूप लौकिक करून सोडले होते. मात्र आज आपल्यातून आपल्या सर्वांचा लाडका शेटफळकरांचा वकील निघून गेलेला आहे. मित्रांनो, आज शेटफळकरांच्या वकीलला देवाज्ञा झालेली आहे. मित्रांनो, हाच तो वकील आहे जो गोरगरिबांच्या आदत खोंडांना उजेडात आणण्याचं काम करत होता. कारण मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आदत खोंडांसोबत हा वकील पळायचा त्या त्यावेळेस वकील गुलाल घ्यायचा. मात्र मित्रांनो, आज खूप कमी वेळेमध्ये ज्या वकीलने आपले नाव लौकिक केले होते तो वकील खूप लवकर आपल्यातून निघून गेलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब परिवाराकडून आपण वकीलला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि मित्रांनो, वकीलच्या आत्म्यास शांती लाभो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.